नितेश राणे यांच्या हिंदू बाहुबली संमेलनाकडे लोकांची पाठ, पोलीस बॉईज संघटनेने दाखवले काळे झेंडे. भाजप आमदार नितेश राणे यांच्या प्रमुख उपस्थितीत अकोल्यात होत असलेल्या हिंदू बाहुबली संमेलनाकडे नागरिकांनी अक्षरशः पाठ फिरवल्याचं चित्र आहे. अकोल्यातील डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठातील दीक्षांत सभागृहात या संमेलनाचं आयोजन करण्यात आलं. या सभागृहाची आसन क्षमता 3000, मात्र सभागृहात फक्त तुरळक लोक उपस्थित असल्यानं अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. या कार्यक्रमाला आमदार नितेश राणे यांच्या सोबतच प्रख्यात बॉडी बिल्डर भरतसिंह वालिया हे सुद्धा उपस्थित आहेत. आज दुपारी 4 वाजताची या कार्यक्रमाची वेळ देण्यात आली होती, तर कार्यक्रमाला गर्दी नसल्यानं नितेश राणे जवळजवळ पाऊण तास सभागृहात उशीर आले. परिणामी सभागृह भरण्याची शक्यता कमी असल्यानं आयोजकांचं आयोजन फसल्याचीही चर्चा सध्या रंगू लागलेली आहे. दुसरीकडे राज्यातील कथित लव जिहादाबाबत भाष्य करताना भाजप आमदार नितेश राणे यांनी पोलिसांबाबत एक आक्षेपार्ह वक्तव्य केलंय. त्यांच्या या वक्तव्यावरून प्रचंड गदारोळ निर्माण झाला. या वक्तव्याचे पडसाद आज अकोल्यात देखील उमटताना दिसलेले आहेत. अकोल्यात पोलीस बॉईज संघटनेने आमदार नितेश राणेंना काळे झेंडे दाखवले आहेत. भाजपचे नितेश राणे यांनी या ठिकाणी बायकोचा फोन येत नाही म्हणून त्या ठिकाणी पाठवू असा शब्दात पोलिसांना धमकी दिलेली आहे. त्यांच्या या विधानाला अकोल्यातील पोलीस बॉईज संघटनेकडून विरोध करण्यात आलाय. Bureau report, SBN Marathi, Akola.